अशी विनंती करण्यासाठी ज्याने आता नुकतंच आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, या परिसराचं विधिमंडळामध्ये नेतृत्व केलं, आज भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगडचे अध्यक्ष, माजी आमदार, माझे सहकारी श्रीयुत धैर्यशीलजी पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, माझे सहकारी आणि महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सूरज चव्हाण, माझे दुसरे सहकारी सुधाकरजी घारे, युवकांचे अध्यक्ष श्रीयुत अंकित साखरे, आमचे पेण तालुक्याचे अध्यक्ष गीताताई, सर्वच व्यासपीठावरती राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, RPI, मनसे या पावलं त्या ठिकाणी उचलतात. तर आपण आपला भाग काय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नवीन नाही. सुधागड तालुका संपतो, रवाजा चालू होतो, तिथे माणगाव तालुका सुरू होतो. पलीकडच्या बाजूला वागण्यावाडी संपते, तिथे कुर्ली चालू होतं. तर या सगळ्या भागाशी असलेलं आमचं गेल्या अनेक वर्षाचं एक नातं आणि या सगळ्या परिसरामध्ये येणारे आध्यात्मिक विचाराचे आमचे गुरुवर्य जे कुर्लीच्या परिसरातून सतत येत जात गेले, त्यांच्यामुळेच आपले ऋणानुबंधाचे संबंध असे प्रस्थापित झाले. आज देशाच्या निवडणुकीला तुम्ही आम्ही सामोरं त्या ठिकाणी जात आहोत. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 वर्षापूर्वी देशामध्ये सत्ता आली आणि खऱ्या अर्थाने देशाच्या ग्रामीण भागाच्या विकासाला गती त्या ठिकाणी मिळाली. जलजीवन सारखी योजना, हर घर नल से जल, एकेकाळी राष्ट्रीय पेयजलच्या योजना राबवण्यामध्ये आल्या. कधी काही वेगवेगळ्या योजनांचा स्वीकार त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने केला गेला, पण काबाड कष्ट करणाऱ्या माझ्या माता भगिनीच्या घरामध्ये नळाच्या द्वारे पाणी गेलं गेलं पाहिजे असा क्रांतिकारी निर्णय घेणारे पंतप्रधान या देशामध्ये आहेत, त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. आपण सारे शेतकरी वर्ग आहोत. शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी सुद्धा अनेक वेळा पावलं उचलली जात असतात, पण आजही प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला 1000 रुपये म्हणजे 6000 रुपये भारत सरकारचे, 6000 रुपये राज्यामध्ये आज महायुतीचं जे सरकार आहे, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सरकारच्या माध्यमातून आज आपल्याला 12,000 रुपये प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळतात. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा धैर्य आलं पाहिजे. काबाड कष्ट करणारा माझा शेतकरी वर्ग जो काही राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये राहतोय त्याला सुद्धा 4 दिवस सुखीचे आले पाहिजे. थेटपणाने त्याच्या खात्यामध्ये अनुदान देण्याची क्रांतिकारी योजना आज देशामध्ये राबवलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. करोनासारखं संकट आलं, आपण सगळेजण भयावह परिस्थितीमध्ये तयार होतो. लॉकडाऊन सुद्धा त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती होतं. राज्यात देशात लसीचं उत्पादन करण्यासाठी जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या राष्ट्रांच्या मध्ये प्रयत्न झाले, पण तुमच्या आणि माझ्या देशात हे प्रयत्न यशस्वी झाले. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की देशामध्ये एकमेव असा भारत देश आहे, 130 कोटी जनतेचा भारत देश आहे. मोफत लस भारत सरकारच्या माध्यमातून दिली गेली, जगात कुठल्याही देशामध्ये दिली गेली नाही, पण ती तुमच्या आणि माझ्या भारत देशामध्ये गेली. असे आज देशाच्या उन्नतीसाठी कणखरपणाने काम करणारे नेतृत्व ज्यावेळेला उभं राहतं त्यांच्या पाठीमागे ताकद उभी करण्याची आवश्यकता खूप मोठी आहे. आम्ही हा निर्णय त्याच हिताच्या दृष्टिकोनातून घेतला, कारण ज्या वेळेला राज्यात आणि देशामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं तर अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा विचार केला की आमची शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, त्याचबरोबर स्वर्गीय चव्हाण साहेबांनी दिलेला विचार बहुजनांच्या विकासासाठी सत्तेमध्ये असला पाहिजे, हा विचार अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंडळाने घेतला आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सहभागी झालो. मला याही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. राजेश बापर आहेत, गीताताई आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आहेत. सत्तेमधल्या सहभागा झाल्याच्या नंतर या सुधागड तालुक्यामध्ये सुद्धा गेल्या 7-8 महिन्यामध्ये पालीची नगरपंचायत असेल, हा भाग असेल, परळीचा भाग असेल, आमचे रवीश देशमुख या ठिकाणी आहेत, जे जे म्हणून कामाचे प्रस्ताव या ठिकाणी मांडण्यामध्ये आले, या सगळ्या प्रस्तावाच्या कामाला या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आपण निधी त्या ठिकाणी उपलब्ध केला आणि त्याच्यातून ग्रामीण भागाच्या विकासाला त्या ठिकाणी चालना निश्चितपणे मिळाली. धैर्यशील दादा म्हणाल ती वस्तुस्थिती खरी आहे की माझा आणि या भागाचा परिसर गेला, परिचय गेला 35-40 वर्षाचा आहे. तो काय एका दिवसाचा अनंत गीतेसारखा एका दिवसाचा नाही. आज अनेक वेळेला आपण पाहतो निवडणुका आल्यानंतर टीका टिप्पणी होते, पण 6 वेळेला जी माणसं देशामध्ये संसदेमध्ये गेली, वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्षे मंत्री राहिले, मोदी साहेबांसारख्या कणखर नेतृत्वाच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा 5 वर्षे त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. पण समाज धर्म याच्या नावाने समाजामध्ये जाणीवपूर्वक अंतर निर्माण करत मताची बेगमी साठवत लोकांच्या हिताची जराही तळमळ न करणारा आज अनंत गीते पुन्हा एकदा आपल्याकडे लोकसभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी मांडतात. हे यापूर्वीच्या कालावधीमध्ये कधी घडलं नव्हतं. आजही आपण पाहतो की पत्रकार मित्र ज्यावेळेला त्यांना प्रश्न विचारतात की तुम्ही नेमकं काय काम केलं, त्याच्यावरती त्यांना उत्तर त्या ठिकाणी देत आहेत. होय, आम्हाला अनेक गोष्टी करायच्या आहेत. रवाळजाला आहे पाणी आहे, मुळशीचं टाटा धरणाचं पाणी रवाळजाला येतं आणि रवाळजाला येणारं पाणी मग खाली अनेक वेळेला कोलाच्या धरणामध्ये जातं, ते अलिबागचा आरसेप असेल, पेण तालुका असेल, इथं जातं. मी आज आपल्याला आश्वस्त करतोय, मधल्या कालावधीमध्ये काही सहकारी मला त्या ठिकाणी भेटले होते, मग त्याच्यामध्ये बुरुमकरजी असतील किंवा अन्य काही सहकारी असतील, हे सगळेजण मधल्या कालावधीमध्ये भेटले होते. हे पाणी आपल्याकडे कसं आणता येईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. देवेंद्रजींच्याकडे प्रस्ताव दिला, अजितदादांच्याकडे प्रस्ताव दिला आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये ते रवाळजाचं पाणी आपल्या सगळ्या परिसरामध्ये कसं आणता येईल याचा प्रयत्न 100% केला जाईल.
उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून संवेदन असलेल्या साऱ्या गोष्टीकडे पूर्णपणाचं लक्ष केंद्रित करून आम्ही त्या ठिकाणी काम करू. 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत गेल्या वेळेला तुम्ही आपण मला मतदान केलं, 14लाही केलं. जसं या ठिकाणी धैर्यशील दादा म्हणाल ते खरं आहे की या ठिकाणी एवढी प्रचंड गर्दी ही जमवणं, गर्दी येणं, सभेसाठी त्यांचा उपयोग त्या ठिकाणी होणं, हे एक भव्य दिव्य काम या सगळ्या परिसरातील माझ्या सर्व सहकार्याने केलं. आणि म्हणून मगाशी मी ज्यावेळेला आत आलो त्यावेळेला जयंत पाटलांची गाडी इथेच हायस्कूलच्या समोर बाहेर जाताना बघितली. त्यामुळे जयंत पाटलांचा चेहरा कसा झाला गाडीत आता क्षणभरच मी पाहिलं प्रकाश, कारण त्यांनी सुद्धा या भागामध्ये अनेक वेळेला फेरा मारलेले असतील. पण आज इतकी प्रचंड जनसमुदाय बघितल्याच्या नंतर अलिबागच्या जयंत पाटलाला कळून चुकलेला आहे की आता या भागामध्ये त्यांचं अस्तित्व राहिलं नाही, जे आहे ते महायुतीचं अस्तित्व आहे आणि त्याच्या माध्यमातून परिवर्तनाची घटना नक्कीच घडेल, याच्यात कोणाच्या मनामध्ये काही शंका नाही, काही कारण नाही. आपण काम करू समाजासाठी, तळमळीने काम करू, आदिवासी बांधवांच्यासाठी करू. त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. आंबेडकरी चळवळीवरती सुद्धा वेगवेगळे प्रश्न निर्माण केले जात आहेत. या साऱ्याचं उत्तर लोकोपयोगी कल्याणकारी कामं करून आपण पुढच्या कालावधीमध्ये करूया. ज्या संख्येने आपण या ठिकाणी आलात त्याच्यापेक्षा दुप्पट संख्येने 7 तारखेला मतदान केंद्रावरती जात घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या एवढी विनंती करतो. आपला आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.